आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी पूनम. News Uncut पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यात मुंबई उच्च न्यायालयाने खंडपीठ सुरू करण्याची मागणी गेल्या शेहेचाळीस वर्षांपासून प्रलंबित आहे. याबाबत विधानसभेत आमदार राहुल कुल यांनी ही मागणी जोरकसपणे मांडली आहे. मात्र पुण्यातील वकील, नागरिक आणि विविध संघटनांकडून या संदर्भात वेळोवेळी आंदोलनं, निवेदनं आणि बैठका आयोजित करण्यात येत असल्यानं पुण्यात खंडपीठ सुरू झाल्यास मुंबईला असलेल्या खटल्याचा भार कमी होईल आणि पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि अहिल्यानगर, नाशिक या भागातील नागरिकांना न्याय मिळवणं सोयीचं होईल असं आमदार राहुल कुल यांनी म्हटलंय. मतदारांची चोरी करून भारतीय जनता पक्ष सत्तेत बसलाय, तर या पक्षाकडे छप्पन इंच छाती असलेले राष्ट्रीय नेतृत्व आणि सुपरमॅन मुख्यमंत्री असल्याचा दावा त्यांचे नेते करत असतात. मात्र पक्ष चेटकिणीचा पक्ष आहे, त्यांच्याकडे कार्यकर्ते नाहीत, ही बाब हास्यास्पद आहे. तर धाक दाखवून काँग्रेसचे कार्यकर्ते भाजप घेत आहेत, अशा शब्दात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी भाजपवर टीका केली आहे. काँग्रेसचे माजी आमदार संजय जगताप यांचा काल भाजपमध्ये पक्षप्रवेश पार पडलाय. तर सासवड आणि जेजूर येथील काँग्रेसच्या माजी नगरसेवकांनी संजय जगताप यांना भेटून भाजपमध्ये प्रवेश करण्याची मागणी केली होती. त्यानंतर काल सासवडमध्ये भाजपचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत संजय जगताप यांचा पक्षप्रवेश पार पडलाय. तर या पक्षप्रवेशामुळे आगामी निवडणुकीआधी काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. लोहगाव विमानतळ परिसरात पक्ष्यांचा आणि भटक्या श्वानांचा वावर वाढल्यानं विमानांना धोका निर्माण झालाय. महापालिका, विमानतळ प्राधिकरण व हवाई दलाने एकत्रितपणे समन्वयाने काम करून कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात, अशा सूचना केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिल्यात. भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर रवींद्र चव्हाण यांनी पुण्यासह पश्चिम महाराष्ट्रावर लक्ष केंद्रित केलंय. त्या अनुषंगाने मंडल आणि जिल्हास्तरीय नियुक्त्यांची प्रक्रिया महिना अखेरपर्यंत पूर्ण करावी अशी सूचना चव्हाण यांच्या पक्षाच्या पश्चिम महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांना केली आहे. त्याचबरोबर आगामी स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या निवडणुका लक्षात घेता संघटनात्मक बाजू भक्कम करण्यासाठी सक्रिय राहा असंही सांगण्यात आलंय.
गणेश उत्सवाच्या काळात वाद्यवादन करून गणरायाच्या चरणी सेवा रुजू करणाऱ्या ढोल ताशा पथकांना सरावासाठी जागा द्या, यासाठी काँग्रेस पाठोपाठ आता हीच मागणी आता भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी केली आहे. तर महापालिकेचे आयुक्त नवल किशोर राम यांची भेट घेऊन घाटे यांच्या अध्यक्षतेखाली शिष्टमंडळानं ढोल ताशा पथकांना महानगरपालिकेने सरावासाठी जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी केली आहे. पुण्यात गोळा होणाऱ्या कचऱ्याचे वर्गीकरण करणाऱ्या ठिकाणांची अवस्था अत्यंत वाईट आहे. या रॅम्पवर योग्य पद्धतीने कचऱ्याचं वर्गीकरण होत नाहीये. त्यामुळे पुढील काही दिवसांमध्ये या रॅम्पचे इंदूरच्या धर्तीवर यांत्रिकरण करून कचऱ्यांची विल्हेवाट लावण्याचे नियोजन महापालिकेने सुरू केलंय. तर कचऱ्याची वाहतूक बंदिस्त पद्धतीने केली जाणार आहे असं महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी म्हटलंय. शाश्वत प्लास्टिक कचरा व्यवस्थापनाच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकत पुणे येथील C S I R national chemical लॅबोरेटरीने काल पॉलीयुरेथेन कचऱ्यासाठी नाविन्यपूर्ण अपसायकलिंग तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी कोवेस्ट्रो प्रायव्हेट लिमिटेड यासोबत सामंजस्य करार केलाय. मणिपाल हॉस्पिटल्सने सह्याद्री हॉस्पिटलचे अधिग्रहण केल्यानंतर पुणे महानगरपालिकेने तातडीने कारवाई करत सह्याद्री हॉस्पिटल आणि कोकण मित्र मंडळ मेडिकल ट्रस्टला महत्त्वाचे आदेश दिलेत. एरंडवणे येथील एक हजार नऊशे शहात्तर चौरस मीटर जागेसंदर्भात झालेल्या विविध करारांची माहिती आणि पालिका आयुक्तांची परवानगीची प्रत सात दिवसांच्या आत सादर करण्याचे निर्देश पुणे महापालिकेच्या मालमत्ता व व्यवस्थापन विभागाचे उपायुक्त वसुंधरा बारवे यांनी पत्राद्वारे दिले आहेत. तर सात दिवसात आवश्यक कागदपत्र सादर न केल्यास महापालिका पुढील कठोर कारवाई करण्याची शक्यता आहे. पुण्यातील कोथरूड परिसरामध्ये एका महिलेला सोन्याच्या हंड्याचा आमिष दाखवून जादूटोणा करून कोरेगाव पार्कमधील भोंदूबाबानं दोन लाख रुपयांना लुटल्याची घटना समोर आली आहे. तर याबाबत कोरेगाव पार्क पोलिसांनी मोहम्मद खान साहेब जान मदारी नावाच्या भोंदूबाबाला या प्रकरणी पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. तर भोंदूबाबाने दिलेल्या सोन्याच्या हंड्यात पंधरा दिवसांनी माती निघाली आहे. त्यानंतर हा संपूर्ण प्रकार उघडकीस आलाय. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.